माधवी जशी घरात प्रवेश करते तर हॉलमध्ये तिच्या दोन्ही नणंदा सासूबाई अनुराधाबरोबर बसून मोठमोठ्याने हसत होत्या. तिला पाहताच सासूबाई म्हणाल्या, आलीस तू? तुला सकाळी सांगितलं होतं की घरी लवकर ये, कुठं अडकली होतीस? बघ तुझ्या दोन्ही नणंदा घरी आलेल्या आहेत. अगं आई, ऑफिसमध्ये पार्ट्या होत असतात, तिथेच चहा नाश्ता करत थांबली असेल तुझी सूनबाई. माधवीला टोमणा मारत मेघना म्हणाली. ज्या पद्धतीने अनुराधा माधवीशी बोलत असत ते पाहूनच त्यांच्या दोन्ही मुलीही त्यांच्या वहिनीला तसेच टोमणे मारत होत्या. तेव्हा माधवी म्हणाली, नाही ताई, आता क्लोजिंगची वेळ आहे आणि खूप साऱ्या फाईल तयार करायच्या होत्या, त्यामुळे उशीर झाला. पण आई, तुम्ही सांगितलं नाही की ताई येणार आहेत. अगं त्यात काय सांगायचं, हे त्यांचं पण घर आहे, त्यांचा पूर्ण अधिकार आहे. मेघना आणि रोशनीला वाटलं म्हणून आल्या बिचारी. त्या तर म्हणत होत्या वहिनी घरी नाहीये, तुला त्रास होईल. पण मीच त्यांना म्हणाले, आपल्या घरी येण्यासाठी तुम्हाला कोणाच्या परमिशनची गरज नाही. तुम्ही कधीही येऊ जाऊ शकता. शेवटी हे तुमच्या आईचं घर आहे. आणि या घरावरती सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा दोघींचा अधिकार आहे. आणि तू प्रत्येक वेळी हे का विसरतेस? मी असताना आणि माझ्या नंतरही या घराची सगळी जबाबदारी तुझी आहे. घरामध्ये माझी बहीण, माझ्या मुली नाहीतर कोणी पाहुणे आले तर त्या सर्वांची जबाबदारी तुझीच आहे. तुला नोकरी करण्याची परमिशन दिली आहे याचा अर्थ हा नाही की तू घरच्या आणि कुटुंबाच्या जबाबदारीपासून मुक्त झाली आहेस. जा आणि आता कामाला लाग. माधवी म्हणाली, हो आई, तुम्ही एकदम बरोबर बोलत आहात. सगळ्यात पहिल्यांदा अधिकार तुम्हा सर्वांचा आहे. मी जाऊन चहा आणि नाश्त्याची तयारी करते. हो, पण फक्त चहा आणि नाश्ताच बनवू नकोस, जेवणाच्या पण तयारीला लाग. मला माहीत आहे तुला जेवण बनवायला त्रास होईल. मला पण किचनमध्ये यावं लागेल. तेव्हा रोशनी म्हणाली, थांब आई, आता तुझे आराम करायचे दिवस आहेत. घरामध्ये सून आलेली आहे, किती दिवस तू किचनमध्ये काम करत राहणार? अनुराधाताई म्हणाल्या, रोशनी, तू तर एकदम बरोबर बोलत आहेस. सूनबाई, तू एक काम कर, मसाले भात, बटाट्याची सुकी भाजी, मेथीची भाजी, मुलांसाठी गाजरचा हलवा आणि माझ्यासाठी चपाती, त्याचबरोबर काकडी टोमॅटो चिरून घ्यायला विसरू नकोस. आता यावरती माधवी काय बोलणार हे तर प्रत्येक वेळी होत होतं. सासूबाईंना तर माहीत होतं की ऑफिसमधून यायला कधी कधी उशीर होत असे, तरी पण त्या एकट्या आहेत म्हणून कधी बहिणीला, कधी आपल्या मुलींना तर कधी नणंदांना तर कधी जवळ राहत असलेल्या त्यांच्या मैत्रिणींना घरी जेवणाचं आमंत्रण देत असत. कधी कधी तर पहिल्यांदा सांगत असत, पण कधी कधी सरप्राईज व्हिजिटच्या नावाखाली सुनेची परीक्षा घेत असत. पण कधी विचार करत नाहीत की सूनबाई ऑफिसमधून थकून येऊन सासरची जबाबदारी उचलू शकेल का?
कोणाला समजतच नाही. माधवीच्या लग्नाला 9 महिने झाले होते. एकदा तिच्या आईने तिला सांगितलं होतं, सासूबाई जसं म्हणतात तसं करत जा. त्यांची प्रत्येक गोष्ट ऐकत जा. त्यांनी तुला नोकरी करण्याची परमिशन दिली आहे. तू त्यांचा प्रत्येक शब्द ऐकत जा. काय होईल तुला थोडं जास्त काम करावं लागलं तर? दुसऱ्या दिवशी आराम करत जा. पण बिचारी माधवी आईने सांगितलं त्यानुसार सगळं काम करत होती. पण आराम तिला कधीच मिळाला नाही आणि घरात कोण कामवाली पण नव्हती. सासूबाई म्हणत होत्या, तुम्ही दोघं दिवसभर ऑफिसमध्ये राहणार, घरात कचरा करणारं कोण आहे? तुला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा झाडू फरशी करत जा. रात्री भांडी घासून मग झोपत जा. माधवी तर रोज सकाळी झाडू फरशी पुसणे, नाश्ता, जेवण आणि सगळ्यात आधी सासूबाईंच्या रूममध्ये त्यांना चहा देणं. तिला तर आरामच नव्हता. असा विचार करत करत ती आपल्या रूममध्ये पोहोचली. पाहिलं तर नंदांची मुलं टीव्हीवरती व्हिडिओ गेम खेळत होते. सगळा रूम विस्कटून टाकला होता. ड्रेसिंग टेबलच्या काचेवरती मुलांनी लिपस्टिक आणि नेलपेंट पेंटिंग केलं होतं. ते पाहून माधवीला खूपच राग आला होता. पण आता ही नंदांची मुलं, काही म्हटलं तर घरात महाभारत होईल असा विचार करून तिने गपचूप कपडे बदलले, हातपाय धुतले आणि ओला कपडा घेऊन ड्रेसिंग टेबलची काच साफ केली आणि किचनमध्ये येऊन चहा बनवला. तिला चांगलं माहीत होतं की मदत करण्यासाठी कोणीच येणार नाही. तोपर्यंत रोशनी म्हणाली, वहिनी, माझ्यासाठी चहा बनवू नका, मी तर कॉफी पिणार. छोट्या नंदेने आवाज देऊन सांगितलं. चहा, कॉफी आणि सुका नाश्ता टेबलवर सजवला. तेवढ्यात सासूबाई म्हणाल्या, सूनबाई, दुसरं काही नाही तर गरमागरम भजी तर बनवली असतीस. तुझ्या नंदा कुठे रोज रोज येऊन तुझ्या घरचं राशन खातात. तेव्हा माधवी म्हणाली, आई, आता जेवणाची पण तयारी करायची आहे म्हणून. कितीही केलं तरी सासूबाई कधीच खुश होत नव्हत्या. तुझ्यासारखी कामचोर सून कुठे पाहिली नाही मी. तुला नोकरी करण्याची परमिशन दिली आहे आणि तू आहेस की घरच्या मुलींना काही चांगलं बनवून खायला घालू शकत नाहीस. वहिनी, असं असेल तर पुढच्या वेळेपासून आम्ही यायचं बंद करतो. तुम्हाला एकटं राहायला आवडतं वाटतं. असं करा, तुम्ही जेवण पण बनवायचं राहू द्या. आम्ही दोघीही थोड्या वेळाने परत जातो. मोठी नणंदबाई थोड्या रागानेच म्हणाल्या. माधवी म्हणाली, अहो ताई, तुम्ही आला आहात आणि आत्ता जायचं बोलत आहात. त्यांनी पाहिलं तर त्यांचा भाऊ वैभव ऑफिसमधून आला होता. भावाला पाहून नणंद म्हणाली, अरे नाही दादा, आम्ही तर मस्ती करत होतो. नणंद भावजचं नातंच मस्ती करायचं आहे. थोडं वहिनीला त्रास दिला तर कोणती मोठी गोष्ट झाली. हसत हसत तिच्या नंदेने विषय बदलून टाकला. कारण दादाला वाटू नये की त्याच्या बायकोला ह्या टोमणे मारत आहेत.
हे सगळं ऐकून माधवी किचनमध्ये निघून जाते. काही वेळानंतर वैभव तिच्या जवळ येतो आणि म्हणतो, बोल काय झालं? तुझा चेहरा का असा उतरला आहे? काय झालं? माधवी म्हणाली, काही नाही. वैभव म्हणाला, तू मला सांगितलं नाहीस तर मला कसं माहीत होईल? आणि आज तर तुझी मीटिंग होती ना? ऑफिसमध्ये काही झालं का? वैभवने एवढ्या प्रेमाने विचारल्यावर माधवी बोलू लागली, हे बघा, मला ऑफिसला जायच्या अगोदर आणि ऑफिसमधून आल्यानंतर घरातलं सगळं काम करावं लागतं. त्याचा मला काही त्रास नाही. सुट्टी असलेल्या दिवशी पण मला घरातलं काम करावं लागतं. तिथेही मला आराम नसतो. पण अचानक आलेले पाहुणे मला त्रास देतात. आता तुम्हीच बघा, मसाले भात, बटाट्याची सुकी भाजी, मेथीची भाजी, मुलांसाठी गाजरचा हलवा आणि आईंसाठी चपाती, एवढं सगळं बनवायला किती वेळ लागेल? आणि त्यानंतर सगळं किचन आवरायचं. उद्या परत सकाळी ऑफिस आहे. मी पण थकून जाते. पण मला चांगलं माहीत आहे मी परक्या घरची आहे आणि हे त्यांचं घर आहे. त्यांना जे हवं आहे ते त्या करणार. मी बोलणारी कोण आहे? माधवीचं बोलणं ऐकून वैभवला सगळं समजलं होतं. तो माधवीला म्हणाला, तू एक काम कर, तू गाजर खिसले आहेस तर गाजरचा हलवा बनव. बाकी सगळं तू माझ्यावर सोड. थोड्याच वेळामध्ये एक डिलिव्हरी बॉय जेवणाचा टिफिन देऊन गेला. तेव्हा मेघना आणि रोशनी आश्चर्यचकित होऊन म्हणाल्या, जेवण बाजारातून का आणलं? माधवीच्या हाताला मेहंदी लागली आहे का? तेव्हा वैभव म्हणाला, नाही मेघना, माझ्या मित्राने टिफिन सेंटर चालू केलं आहे. जेव्हा मी माधवीला जेवणाचा मेनू विचारला, ती मसाला भात, बटाट्याची भाजी आणि काहीतरी बनवत होती. तेव्हा मला आठवलं, माझ्या मित्राने मला कार्ड देत सांगितलं होतं की त्याच्या इथेही राईस, मटार पनीर, सुकी भाजी, चपाती स्पेशल बनवलं जातं. मग मी विचार केला, का नाही आज तुम्हा लोकांना थोडं हटके स्वाद दिला जाईल. घरचं जेवण तर तुम्ही लोक रोज खाताच ना, यावेळी काहीतरी नवीन होऊन जाईल. म्हणून मी फोन केला आणि पटापट त्याने हे सगळं पाठवलं. आपण सगळे मिळून खाऊया. तोपर्यंत माधवीने मुलांसाठी हलवा बनवला आणि त्यांना वाढू लागली. वैभव समोर दोन्ही बहिणी काही बोलू शकल्या नाही. पण अनुराधाताई पाय आपटत आपल्या रूममध्ये निघून गेल्या. तेव्हा माधवी वैभवजवळ येऊन म्हणाली, तुम्ही काय केलं हे? मी सगळं बनवत होते ना? मला वाटतंय आई नाराज झालेल्या आहेत. वैभव म्हणाला, अगं असं काही नाही, मी आत्ता तिला बाहेर घेऊन येतो. असं म्हणून तो सासूबाईंच्या रूममध्ये गेला. त्याला पाहून अनुराधाताई रागाने म्हणाल्या, वैभव, तू सगळं तिचं ऐकायला लागला आहेस. तिच्या सांगण्यावरून तू आम्हा सर्वांसाठी बाहेरून टिफिन मागवला. जर त्या महाराणीनं थोडंसं जेवण बनवलं असतं तर काय झालं असतं? आम्ही घरचेच आहोत ना, थोडीच पाहुणे आहोत. आम्ही तिला नोकरीची परवानगी दिली, तिला घराची जबाबदारी उचलावीच लागेल. तेव्हा वैभव म्हणाला, आई, नोकरी तर मी पण करतो, पण घरात काय होत आहे हे पाहणं माझी जबाबदारी नाही.
पण आता वाटतंय प्रत्येक माणसाला हे पाहावं लागेल की त्याच्या पाठीमागे घरामध्ये काय काय होतं. जर माधवीला नोकरी करण्याची परमिशन आहे तर तिलाही माझ्यागत घरचं काम करायला नको? पण ती तर सगळं व्यवस्थित पार पाडते. आई, तू जर अशीच वागत राहिलीस तर एक दिवस तिची हिंमत वाढेल आणि तीही उत्तर देऊ लागेल. आणि मी पाहतोय आजकाल मेघना आणि रोशनी न सांगताच अचानक येतात. तुम्हाला काय वाटतं माधवीला समजत नाही? आता ती गपचूप तुमच्या सर्वांची मनमानी सहन करत आहे. जर तिने बोलायला सुरुवात केली तर मला वाटतंय तुम्हाला तुमचं जेवण टिफिन सेंटरमधून मागवूनच खावं लागेल. म्हणून सांगतोय सुधर, अशी सुनेची परीक्षा घेणं बंद कर. वैभव त्याच्या आईचा हात हातात घेऊन म्हणाला, मला माहीत आहे ती दुसऱ्या घरातून आलेली आहे, पण आता ती पण या घरचा हिस्सा आहे. तू जेवढे तिला प्रेम आणि आपलंपण देशील ती त्याच्या डबल तुला परत करेल. फक्त आई, तुला एकच रिक्वेस्ट आहे, तू तिची मदत नाही केलीस तरी चालेल, पण तिला त्रास देण्यासाठी नवीन नवीन कारणं शोधू नकोस. मी पाहिलं आहे माधवी ऑफिसमधून कितीही कंटाळून आली असली तरीही किचनमधलं काम करते. त्याच्यानंतर रात्री उशिरापर्यंत प्रोजेक्ट पूर्ण करते आणि सकाळी लवकर उठून चहा, नाश्ता, जेवण आणि सगळं काम पूर्ण करते. आई, ती काही मशीन नाही, तिला पण दुखतं, तिला पण कंटाळा येतो. तुझी सून पण तुझ्या मुलीप्रमाणेच माणूस आहे. जास्त नको पण थोडी काळजी घे. अनुराधाताई म्हणाल्या, तू बरोबर बोलत आहेस बेटा. तुम्हा तिघांसाठी मी एक चांगली आई झाली आहे, पण आपल्या सुनेसाठी चांगली सासू नाही बनली. पण अजून उशीर झालेला नाही. ज्या पण चुका झाल्या आहेत त्या सुधारू शकतात. ही काही माझी आराम करण्याची वेळ नाही, तर माझ्यावरती डबल जबाबदारी आहे. सुनेला घरचे रीतिरिवाज शिकवायचे आहे, त्याचबरोबर तिला मदतही करायची आहे, जसं मी माझ्या मुलांचं करत होती. असं बोलून अनुराधाताई रूममधून बाहेर आल्या आणि माधवीला म्हणाल्या, सगळं जेवण टेबलवरती ठेव, आपण सगळी मिळून खाऊया. आणि बेटा, उद्यापासून नाश्ता बनवायला मी तुझी मदत करेन आणि विचार करत आहे की एक कामवाली ठेवूया, तुझी पण मदत होईल. माझ्या ओळखीचे पाहुणे पण थोडे जास्तच घरी येतात. अनुराधाताई हसत म्हणाल्या. सगळे मिळून जेवण करू लागले. इकडे माधवी विचार करू लागली की वैभव बरोबर बोलल्यामुळे माझा त्रास तरी कमी झाला. मित्रांनो, नवरा असू द्या किंवा सासू, आपल्याला जो काही त्रास आहे तो मन मोकळे करून सांगा. प्रत्येक वेळी गप्प राहून प्रत्येक कामाला हो म्हणणं आणि आपल्या क्षमतेपेक्षा जास्त काम केल्यामुळे एक ना एक दिवस तुम्ही थकून जाल. त्यापेक्षा चांगलं आहे सरळ सरळ बोलायला शिका आणि आनंदी राहा. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.